तर मी सरांचे प्रथम आभार मानतो की त्यांनी आम्हाला जे अमूल्य मार्गदर्शन केलं त्याबद्दल. तसंच सर, आपण या ठिकाणी अकरा मुद्देमाल एकूण परत देणार आहे. त्यामध्ये लाभार्थी जे आहेत ते सात आहेत, ज्यांच्या घरी जबरी चोरी झाली होती, घरफोडी झाली होती, असे आहेत ते पीडित आहेत, त्यांना आपण तो मुद्देमाल परत करणार आहे. तर यापुढे मी साबळे सरांना विनंती करतो की त्यांनी एकेकाचं नाव घ्यावं, त्याप्रमाणे सर ते आपल्याला सरांच्या हस्ते ती सुपूर्द करण्याची कोशिश करतील.
पोलीस स्टेशन हद्दीत झालेल्या घरफोडी आणि जबरी चोरीमधील साडेपाच लाख रुपयाचा मुद्देमाल आता माननीय अप्पर साहेब यांच्या यांच्याकडून देण्यात येणार आहे. प्रथम अनिता उत्तम जगदाळे या मूर्ती येथील आहेत. तीनशे चौऱ्याण्णवमधील सत्याहत्तर सात सत्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल त्यांना परत देत आहोत. आभार व्यक्त करतो. याबरोबरच पत्रकार बांधव, महिला आणि गुन्ह्यातील फिर्यादी या कार्यक्रमाला हजर राहिल्या त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
लागलेले असतात. हे यावेळेसचे सचिन काळे राहू द्या, गणेश बिरा, म्हणजे चोरी करायची तर पोलिसांना सापडणार नाही याच्या सगळ्या दक्षता घेऊन तो चोरी करत असतो मुळातच. आणि पोलिसांना हे सगळे चॅलेंज स्वीकारत चोर कोण होता ते शोधायचं असतं. चोर शोधल्यानंतर सुद्धा पुन्हा दुसरी स्टोरी चालू होते. पुढे एक मोठा चोर बसलेला असतो जो आपल्या कोणालाही दिसत नाही, तो म्हणजे ते चोरांकडून हे साहित्य खरेदी करणारा. म्हणजे आता सोन्याचे भाव तुम्ही बघितला तर ऐंशी हजार रुपये तोळा सोना आहे आणि चोरांकडून हे नाममात्र खरेदी केलं जातं वीस हजार रुपये तोळ्याप्रमाणे. म्हणजे तो सर्वात मोठा डल्ला मारणारा चोर तिथं आहे. कालच माझ्या ऑफिसला काही मंडळी आली होती, साहेब आमच्या असोसिएशनचे सगळे अध्यक्ष आले होते, सुवर्ण असोसिएशनचे अध्यक्ष आले होते. त्यांनी म्हटले की या आमच्या पी एस आयने आम्हाला रिकव्हरीसाठी खूप त्रास दिला, त्यांच्यावर कारवाई करा, बडतर्फ करा, सस्पेंड करा. आणि अशा पद्धतीचं सोनं नाणं पण ते चोरांकडून खरेदी करत असतात. काही सगळेच नाही पण काही प्रमाणामध्ये जे चालू आहे ते आहेच. आमच्याकडे रेकॉर्डवर पण ते उपलब्ध आहे की बऱ्याचदा आम्ही त्यांच्याकडून ते रिकव्हरी करत असतो. आता बऱ्याच लोकांचं जे सोनं गेलेलं आहे त्याची रिकव्हरीचं प्रमाणही खूप कमी असेल, म्हणजे चाळीस टक्के पन्नास टक्के पण कधी कधी रिकव्हरी चोरांकडून होऊ शकत नाही, कारण बऱ्याचदा ते पैसे उधळत असतात, खर्च करत असतात आणि लिमिटेशन्स जे आहेत पोलिसांना ते कायदेशीर तरतुदीचे जे अडचणी आहेत त्याला सामना करत या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. बऱ्याचदा हे सगळं मिळाल्यानंतरही परत आणि तक्रारदार लोकांची, पीडित लोकांची परत फरफट होतच असते, कारण परत न्यायालयीन कचाट्यामध्ये हे सगळे प्रोसिजर अडकलेले असते. परंतु या ठिकाणी पोलिसांनाही काही फौजदारी प्रक्रिया संहिता जी आहे नवीन बी एन एस एस प्रमाणे सुद्धा त्याचे पॉवर्स पोलिसांनाही आहेत की मौल्यवान वस्तू, किमती वस्तू त्या गरज पडेल तेव्हा न्यायालयाच्या समोर हजर करण्याच्या अटी शर्तीवर आपण ते फिर्यादींना परत देऊ शकतो. म्हणजे ज्यांची वस्तू आहे त्यांना ते परत देऊ शकतो. ही तरतूद त्या कायद्यामध्ये आहे आणि त्या आधारे तुमच्याकडून आम्ही हमीपत्र लिहून घेऊन ते मुद्देमाल आपण परत
दोन अडीच वर्षापूर्वी जे माझे डाग गेले होते ते आज मला पोलिसांच्या सहकार्याने ते परत मिळाले. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
आता गेल्याच आठवड्यात घरफोडी दिवसा दोन वाजता झाली होती मुरकीमध्ये. तेव्हा आम्ही तक्रार देताच कुठलंही विलंब न लावता पोलीस हजर झाले आणि आरोपीला लगेच ताब्यात घेऊन आमचा माल आम्हाला परत मिळाला. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या प्रसंगी उपस्थित या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी Sachin Kale, P S I Sable, उपस्थित असलेले पोलीस पाटील, पत्रकार बांधव आणि जे ज्यांचं साहित्य या ठिकाणी गेलेलं होतं, मौल्यवान वस्तू या चोरीमध्ये, जबरी चोरीमध्ये, दरोड्यामध्ये गेलेल्या होत्या, ते उपस्थित असलेले तक्रारदार बांधव. पोलिसांपुढे चोरीचे गुन्हे उघडकीस आणणं हे खूप मोठा चॅलेंजिंग टास्क असतो.